मार्गशीर्ष महिना चालू आहे, नाहीतर फिश बघून तुम्हाला असं वाटेल की बाई हिला मार्गशीर्ष वगैरे काय आहे की नाही. तर हो, नक्कीच मला मार्गशीर्ष आहे. पण हे मिस्टर पिकनिकला चालले होते म्हणून त्यांनी त्यांना पिकनिकला नेण्यासाठी म्हणून हे एवढं सुरमई फिश आणून दिलं होतं माझ्याकडे बनवण्यासाठी. तो त्याचीच ही तयारी. मच्छीला आपण मस्त मेन म्हणजे आधी लिंब लावून घेणार आहोत, कारण लिंब हे वैसपणा जो मच्छीमध्ये जो असतो तो घालवतो. सो लिंब आपल्याला भरपूर घालायचा आहे. तर जवळजवळ ह्या 4 तुकड्यांना मी एक लिंब घातलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता एक एक तुकडी ह्या हाताच्या पंजा एवढी, पंजापेक्षा पण मोठी आहे माझ्या. तर हे आपण लिंब सगळीकडे आधी मच्छीला चोळून घेऊया. आता छान लिंब चोळून घेतलंय. आता ह्या एवढ्या इथे तुकडे आहेत, सो मला एवढा अंदाज येणार नाही म्हणून मी हे 4-4 तुकडे घेऊन तर इथे मी याच्यात घालते मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार हे करा. मीठ पण सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचं. मीठ आणि लिंबू तुकड्यांना छान लागलं गेलं पाहिजे. टाकूया हळद आणि मसाला. हा आपला आगरी मसाला आहे. तर तो मी घालून घेते याच्यामध्ये.
मसाला आपण याला छान तुकड्यांना लावून घेऊया. हे बघू शकता, आपलं मच्छीला आपण हळद, मीठ, मसाला, लिंब सगळ्याला लावून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला लावायचं आहे लसूण, आलं लसूणची पेस्ट लावायची आहे. मनाचं इथे मी कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, त्याची पेस्ट लावणार आहोत आपण मॅरिनेशनसाठी. आलं लसूण सगळीकडे छान लागलं पाहिजे. तर त्याचा स्वाद कसा येतो?
चांगला येतो ना?
इथे आपण ह्या तुकड्या मॅरिनेट करायला ठेवल्यात. लिंब हे एकदम छान लागलं पाहिजे त्याला, छान
येस मॉम,
छान आंबट झालं पाहिजे.
yes yes.
चवीनुसार पुन्हा एकदा आपल्याला
मीठ टाकायचं,
आणि सगळ्या तुकडीला पूर्ण मीठ छान लागलं पाहिजे.
मिक्स करायचं आणि मिक्स करायचं.
छान मिक्स झालं पाहिजे, छान मॅरिनेट झालं पाहिजे. कर ना. आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची याची पेस्ट लावायची आहे.
मगाशी टाकलं त्याप्रमाणेच आपल्याला मसाला आणि हळद टाकून घ्यायची आहे.
ते पण 2 चमचे.
मच्छी ही तिखटच छान लागते.
बरोबर. येस. आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे बघा आता कसं मॅरिनेट होते आपलं
सुरमई मच्छी आहे. ह्याला काय म्हणतात? सुरमई. ह्या फिशचं नाव असतं. तुझं नाव कसं आहे शतायू, तसंच प्रत्येक फिशला पण नाव आहे.
सुरमई,
तर ही त्याच्यातली सुरमई फिश आहे.
कोलंबी मच्छी,
पापलेट, कोळंबी, हलवा, जिताडी.
जितारी,
हे पण फिशचं नाव आहे. कसं
डॉल्फिन,
बरोबर. तुझं कसं नाव आहे शतायू?
खेकडा,
हा बरोबर.
छोटा मासा,
छोटे मासे, मोठे मासे.
डॉल्फिन मोठा मासा आहे ना. आता हे आपलं बोलता बोलता थोडंसं झालेलं आहे. आता आपली सुरमई छान तयार झालेली आहे,
तयार नाही झाली बाळा.
म्हणजे मॅरिनेट झालेली आहे. हे बघा अजून ह्याचं व्हायचंय, पण लवकर होणार.
आणि जेवढी फिश मॅरिनेट होईल ना तेवढी ती आणखीन टेस्टी लागते. म्हणजे जो मसाला आपला असतो तो छान त्याच्यात काय होतो, मुरतो. त्याच्यामुळे सगळीकडे मसाला मुरतो आणि फिश आपल्याला आणखीन टेस्टी लागतं.
आणि मुलांनो हे खायला या हा. आणि हे जे सटकनवाला दिसते ना ते त्याची हड्डी आहे.
बोन आपल्याला कसं असतं बोन.
हा हड्डी.
तू खाणार ना फिश मग हे? आता तर मार्गशीर्ष आहे, आम्ही तर नाही खाऊ शकत, पण शतायू तर खाणार ना शतू?
हा हा. एवढे आपल्या तुकडे मॅरिनेट करून झालेले आहेत.
वजन किती लागतंय
बरोबर.
इथे बघू शकता. इथे बघू शकता ह्या आपल्या तुकड्या मॅरिनेट झालेल्या आहेत. तर ह्या आपण ह्या मोठ्या ताटामध्ये एकत्र ठेवून देऊयात. चला आता आपण आता काय करूया, ठेवूया एक एक आणि काउंट पण करूया. किती झाली ही? 1,
म्हणजे एक.
1, 2
आणि 3.
3.
12, 13,
जेव्हा ठेवेल नाही तर तेव्हा काउंट करायचं. 13, 13,
14,
14,
15, 16,
16,
16, 17, 18, 9,
19, 19,
19, 19,
थांब,
20,
20 म्हणजे 20, 21, 22, 22 म्हणजे 22, 22, 22 आणि 23
22, 23, 22, 23, 23 आहेत.
मॅरिनेट झालेले आहेत.
हा.
आता उरलेला मसाला आपण असा जरासा ह्याच्यावर घालूया. आता आपल्याला हे
फ्रीझरमध्ये ठेवायचं.
फ्रीजमध्ये याला आपण झाकण ठेवायचे, झाकण ठेवूया.
हे बघा कसं ठेवलं आपण.
आणि हे छान मॅरिनेट होतील आणि उद्या आपण फ्राय करू.
ठीक आहे.
हे आपण एक तवा आहे तो असा आपण ह्याच्यावर पालथा घालून ठेवूया, प्लस आणखीन एक ताट पण घालून ठेवूया पालथं.
आता आपल्या घालून झालेलं आहे.
असं ताट वगैरे आपण पालथं घालून ठेवूया म्हणजे मच्छीचा स्मेल येणार नाही.
पण
हे वगैरे आहे त्याच्यात आणि छोटे छोटे तुकडे आहेत, तरी आपण मॅरिनेट करून ठेवून देऊया.
12:15. आता आमच्या दोघांचं काम झालेलं आहे, म्हणजे मी पण मदत केली थोडीशी.
बरोबर, त्याने मदत केली.
आता मम्मी भांडी घासते. गुड नाईट सगळं. आपण मच्छी फ्रायचा व्हिडिओ. Tata, good night. आता लवकर झोपा हा. आता वाजले 12:30, म्हणजे 1:30. टाटा.
तर इथे मी हे तांदळाचं पीठ, त्याच्यात मीठ आणि मसाला घातलेला आहे. आणि आता आपण ह्या मॅरिनेट केलेल्या तुकड्या फ्राय करून घेणार आहोत. 2 तवे ठेवलेले आहेत मी. तेल घालून घेतलं. इथे मी ह्या फ्राय केलेल्या तुकड्या थोड्या थंड करायला ठेवलेल्या आहेत, कारण नंतर हे पॅकिंग करून द्यायचं आहे. इथे अजून पण माझं तळण्याचं काम बाकी आहे. 11:30 वाजलेले आहेत. अजून मी मला वाटतं 9 वाजता, 9, 9:15ला वगैरे हे तुकड्या मच्छी फ्राय करायला घेतलेली. तर खूप वेळ लागतोय, कारण की तुकड्या खूपच म्हणजे एक एक करून तव्यामध्ये फ्राय करायला लागते.
हे बघा, 12 ते 5 नाही.
11:30 वाजलेत, पण अजूनही चहा वगैरे म्हणजे नाश्ता केला आम्ही. नाश्ता पण बाहेरूनच इडली मेदूवडा वगैरे आणला, कारण की दोन्ही गॅस हे बघा एंगेज आहेत, त्याच्यामुळे नाश्ता करण्याचा काही सोर्सच नव्हता. अजूनही मी चहा घेतलेला नाही आहे. आज बरीच कामं आहेत, मला बाहेरची पण थोडी कामं आहेत आणि शतावीची आज स्कूलमध्ये मीटिंग आहे, ती 2 वाजता असणार आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे अजून आमचं जेवण झालेलं नाही आहे, कारण सगळं आता हे मच्छीचं झाल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून मग जेवणाला लागावं लागणार आहे, कारण मार्गशीर्ष महिना आहे, त्याच्यामुळे सगळीकडे हे उडालेलं असतं मच्छीचं. तर ते स्वच्छ सगळं करून नंतर मग जेवण करायचं आहे. हे आता आपण काय करतोय, पॅक करतोय.
अशी ठेव ना, उभी ठेव ना अशी. मग ते
नाही तुटली एक ती.
ओके. तळ.
दुसरी दे.
होत आहेत.
असे आपण लावून घेतोय.
हिला टाक, हिला हिला टाक, म्हणजे जागा हे हिला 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 ही कमी आहे ना. हां.
आणि ते किती बसतात? 1, 2, 3, 4, 5 बसतात. दे 2 दे, 2. असं असं मध्ये पकडायचं नाही तर ते तुटणार.
हड्डी पकडायची. मी
पॅक करून झालेले आहे.
अशा तऱ्हेने आपले आहे पॅक करून झालेले आहेत.
ह्याला आता सिल्वर फॉईल मार.
नाही आता खाली कट कर. कट नाही.
हे बघा, अशा तऱ्हेने आपलं सिल्वर फॉईल बसलेलं आहे.
दोन्ही साईडने करूया ना. इथून तेल गेलं.
हम्म. घे घे.
डिश उचल जरा.
ह्याला आम्ही दोन लावणार आहोत, कारण ऑइल पण येईल खाली. हे आपलं आता पॅक करून झालेलं आहे. आता आली आहे दुसऱ्याची बारी. चला ते फिर हे बघा, व्हाईट मधून दिसत नाहीये. हे आपले एवढे चार झालेले आहेत.
पकड.
पॅक करून.
बरोबर पॅक करून झालेले आहेत.
बाजूला बाजूला.
पण भरणार होत आता. त्याच्यात सांडून जायला आहेत आता. हे आपले एवढे झालेले आहेत.
बस.